महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू आहे. महायुती एकत्र लढणार की स्वतंत्र मैदानात उतरणार हा प्रश्न आता केवळ जनतेपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर इच्छुक उमेदवारांनाही सतवत आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नक्की उमेदवारी कोणाला मिळणार? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तनुश्री शंकर सानस आणि आपण पाहतात South Mumbai News. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांमध्ये अद्यापही युती होणार की नाही हा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र अखेर महाविकास आघाडी मुंबईमध्ये फूट पडली असून काँग्रेसने महाविकास आघाडीमधून फारकती घेत मुंबई महानगरपालिका स्वतंत्र लढण्याची घोषणा आज महाराष्ट्राचे प्रभारी यांनी केली आहे. त्यामुळे आता काँग्रेस महानगरपालिकेतील 227 जागेवर निवडणूक लढवणार आहे. ठाकरे बंधूंचे टेन्शन वाढण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे अद्यापही ठाकरे बंधूंची युती होणार की नाही याकडे देखील अनेकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. मात्र येत्या 2 दिवसात युतीची घोषणा करू असे वारंवार ठाकरे गटाच्या वतीने सांगण्यात येत आहे. काही जागांवर ठाकरे बंधूंमध्ये एकमत होण्याचे बाकी आहे असे देखील राजकीय वर्तुळावर चर्चा चालू आहे. तसेच राज्यातील दुसरी महत्त्वाची आघाडी म्हणजे महायुतीमध्ये देखील अद्यापही कुठल्या जागेवर कोण निवडणूक लढवणार हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तसेच भाजप आणि शिवसेना शिंदे गट किती जागा लढवणार हे देखील स्पष्ट होणे अद्याप बाकी आहे. शिवसेना शिंदे गटाला 1000 पेक्षा अधिक जागा हवे असल्याची मागणी करण्यात आली आहे, तर भाजप शिवसेनेला इतक्या जागा देण्यास तयार नसल्याचे देखील राजकीय वर्तुळावर चर्चा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने नवाब मलिक यांना मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी देण्यात आल्याने भाजपकडून नाराजी व्यक्त होत आहे. कुठल्याही चर्चेच्या फेरीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला निमंत्रण देण्यात आल्या नसल्याने मुंबई महानगरपालिका अजित पवारांकडून स्वतंत्र लढण्याची हालचाली सुरू झाल्या असल्याचे देखील राजकीय वर्तुळावर बोलण्यात येत आहे. अशातच 23 तारखेपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता अर्ज भरणे सुरुवात होत आहे. 3 दिवसांवर आलेल्या अर्ज भरण्याच्या प्रक्रिया बाकी असताना देखील अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये एकमत न झाल्याने इच्छुक आणि जनतेमध्ये देखील संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे महायुतीमधील एकमताचा सस्पेन्स तर दुसरीकडे काँग्रेसचा स्वबळावर लढण्याचा ठाम निर्धार. या सगळ्या राजकीय घडामोडींमुळे महापालिका निवडणूक फक्त सत्तेची नाही तर प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. आता मात्र प्रश्न एकच, मतदार कोणाच्या शब्दांवर विश्वास ठेवणार आणि बदलाची किल्ली कोणाच्या हातात जाणार? तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. महापालिकेच्या रणांगणातलं चित्र पुढील काही दिवसातच पूर्णपणे स्पष्ट होणार असून अशाच महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.